गणित पहा. एका कोनाचे माप 30 अंश आहे, तर कोनाचा कोटीकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर किती? एक कोन देऊन त्याचा कोटीकोन व पूरक कोनाचे गुणोत्तर विचारलेले आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या कोनाचा कोटीकोन काढण्यासाठी काय करायचं की हा कोन 90मधून वजा करायचा, म्हणजे दिलेला कोन 90मधून वजा केला की आपल्याला कोटीकोन मिळतो. मग 90 वजा 30 किती येतात? 60 अंश. तसेच आता पूरक कोन, पूरक कोन काढण्यासाठी 180मधून हा दिलेला कोन वजा करायचा. 180 वजा 30 किती होतात? 150. आता ह्या दोन्हींचं काय काढायचं? गुणोत्तर काढायचं. तर याला कितीने भाग जातो बघा, 30ने भाग जातो. 30 दोन्ही 60 आणि तिसापाचा 150, म्हणजे ह्या कोटिकोनाचे व पूरक कोनाचे गुणोत्तर 2:5 असे येते. Thank you.